नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. नाशिक महानगरपालिका नाशिक यांची खूप मोठी जाहिरात अशी आलेली आहे मित्रांनो. आणि नक्कीच Abhijat Marathi या चॅनलवर आपण अपडेट देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो, अभ्यासक्रमाबाबत, अभ्यासासंदर्भात सर्व बातम्या, सर्व माहिती, अपडेट्स आपण या चॅनलवरती देत असतो. तसेच अभ्यास करूनही आपण घेत असतो. विविध माहितीकरता आत्ताच सबस्क्राईब करा Abhijat Marathi. नाशिक महानगरपालिका पदभरती. नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील रिक्त पदे याची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिली होती. अशा पद्धतीची जाहिरात त्या ठिकाणी आलेली होती. आपण ही जाहिरात आलेली आहे. आता संपूर्ण पूर्ण विस्तारित स्वरूपाची जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय पात्रता आहे, अर्हता काय आहे, अनुभव किती वर्षाचा लागतो, अनुभवाबाबत काय अपडेट आहे, याची सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सहाय्यक अभियंता विद्युत क अशी सहाय्यक अभियंता स्थापत्य, सहाय्यक अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता वाहतूक, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य, सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत अशा पद्धतीच्या या भरपूर अशा प्रकारच्या जागा या ठिकाणी 114 जागा भरण्यात येणार आहेत. खूप चांगल्या काही क्लास 3च्याही पोस्ट आहेत, परंतु खूप चांगल्या प्रकारचा ग्रेड पे या ठिकाणी आहे. S15, S15, S14, S10 अशा पद्धतीचा ग्रेड पे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. अशा पद्धतीची जाहिरात आपण पाहिली होती. TCS ही परीक्षा घेणार आहे आणि या ठिकाणी आकारण्यात येणारा जो शुल्क आहे तो 900 रुपये मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी 1000 आहे. अशा पद्धतीची जाहिरात आपण या ठिकाणी पाहिली होती आणि आपण आता संपूर्ण जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत. चला, पहिली जाहिरात आहे पदनाम, पदसंख्या, आरक्षणाचा तपशील, पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता आणि अनुभव व वेतन श्रेणीबाबत तपशील आपण या ठिकाणी पाहूयात. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की कुठल्या जागा आहेत ह्या, तर ह्या जागा आहेत सहाय्यक अभियंता विद्युत गट कच्या या जागा आहेत. S15 असं पेमेंट आहे, म्हणजेच 41,800 ते 1,32,300 अशा पद्धतीचा पे स्केल या ठिकाणी आहे. आणि याच्या जागा अनुसूचित जागा या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी जागा नाहीत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विजासाठी एक जागा आहे आणि डायरेक्टली खुल्या प्रवर्गासाठी अराखीवमध्ये एक जागा आहे. असे ते एकूण 3 पदे भरली जाणार आहेत. आणि त्याच्यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे. म्हणजे आपलं इलेक्ट्रिकल इंजिनियरमध्ये कुठली इलेक्ट्रिकल इंजिनियरची आपल्याला या ठिकाणी डिग्री पाहिजे आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान 5 वर्ष काम केल्याचा अनुभव आपल्याला पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. मित्रांनो, मी अनुभवाबाबतची अपडेट आपल्याला शेवटच्या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, खूप महत्त्वाची ती अपडेट असणार आहे. आणि पुढचा आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य गट क, वेतन श्रेणी स्थापत्य म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंग. मित्रांनो, सहाय्यक अभियंता याची पोस्ट आहे. S15चं ह्या स्केल आहे आणि सेम तसंच पेमेंट स्केल या ठिकाणी. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 3 जागा आहेत, विमुक्त जातीसाठी 1 जागा, भटक्या जमाती बसाठी 1 जागा, अशा पद्धतीचं इतर मागासवर्गीयासाठी 2 जागा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयासाठी 1 जागा, अतिदुर्गम घटकासाठी 1 जागा आणि खुल्या वर्गासाठी 4 जागा, असे एकूण 15 पदे. त्यासाठी सर्वसाधारण 10 पदे आरक्षित सर्वसाधारणांसाठी आणि 4 पदे महिलांसाठी आरक्षण आहे आणि माजी सैनिकासाठी 1 पद आरक्षित करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण पाहत आहोत. दिव्यांगासाठी 1 पद या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सुद्धा शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, अर्थात सिव्हिल इंजिनियरची डिग्री मित्रांनो झालेली असली पाहिजे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्थेचे किमान 3 वर्ष स्थापत्य अभियांत्रिकी कामाचा अनुभव व मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, अशी ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. 10 तारखेला 10/11/2025ला ही भरती या ठिकाणी आवेदन अर्ज सुरू होणार आहेत. नक्कीच आपण हे अर्ज करावा अशी आपल्याला विनंती केली जात आहे. सहाय्यक अभियंता यांत्रिकी गट क S15चं पेमेंट आहे. अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी जागा नाही, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, विमुक्त जातीसाठी 1 जागा, भटक्या जमातीसाठी जागा नाही, वी माप्रसाठी विशेष मागास प्रवर्गासाठी जागा नाही, इतर मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे आणि डायरेक्टली खुल्या वर्गासाठी 1 जागा आहे. अशा 4 जागा, 4 सर्वसाधारणांसाठी 4 जागा आहेत. अशा पद्धतीची जाहिरात पाहूयात. अर्हता काय आहे आणि याची अर्हता जी आहे ती अभियांत्रिकी, यांत्रिकी, अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि निमशासकीय, शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था येथे किमान 3 वर्ष यांत्रिकी काम केल्याचा अनुभव पाहिजे. मराठीचं ज्ञान आवश्यक आहे. या पुढील आहे पद आहे कनिष्ठ अभियंता. तर कनिष्ठ अभियंताच्या एकूण पूर्ण जागा मित्रांनो 7 जागा आहेत आणि ह्या 7 जागापैकी आपल्याला 1 जागा अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, विमुक्त जातीसाठी 1 जागा, भटक्या जमातीसाठी या ठिकाणी जागा नाहीत, इतर मागासवर्गासाठी 15% आरक्षणामध्ये 1 जागा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी 1 जागा, अतिदुर्लभ घटकासाठी 1 जागा, खुल्या वर्गासाठी 1 जागा, एकूण 7 पदे, सर्वसाधारणांसाठी 7 पदे, महिलाला या ठिकाणी आरक्षित जागा नाही आहेत. आणि अशा पद्धतीची ही जागा ही विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल अभियंताची कनिष्ठ अभियंता यांची ज्युनियर इंजिनियर ज्याला म्हटलं जातं, जेईची ही ॲड आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि अशा पद्धतीचं याची जी अर्हता आहे ती विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका असं म्हटलं आहे. म्हणजे आपला डिप्लोमा जरी झालेला असेल तरी या ठिकाणी चालतो, परंतु आपल्याला 5 वर्ष विद्युत अभियांत्रिकी म्हणून कामाचा अनुभव पाहिजे. तर अशा पद्धतीचं शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेचा 5 वर्ष विद्युत अभियांत्रिकी कामाचा अनुभव पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे अपडेट या ठिकाणी आपण पाहत असतो. Abhijat Marathi हे नेहमी अपडेट देण्याचं काम करत असतं आणि अभ्यासाबाबतचे सर्व व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क वेतन श्रेणी S14, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्यच्या जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 5 जागा, अनुसूचित जातीसाठी 5 जागा, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, विमुक्त जातीसाठी 1 जागा आणि भटक्या जमातीसाठी 1, भटक्या जमाती क साठी 2, भटक्या जमाती ड साठी 1 जागा आहे, वी विशेष मागास प्रवर्गासाठी एक आहे, इतर मागास प्रवर्ग इतर मागासवर्गीयासाठी 7 जागा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी 4 जागा, अतिदुर्गम घटकासाठी 4 जागा आणि खुला राखीव गट जो आहे त्यांच्यासाठी 10 जागा आहेत. एकूण 46 जागा आहेत. 17 या ठिकाणी सर्वसाधारण आहेत आणि 12-13 जागा जवळपास महिलांसाठी आरक्षित आहेत. 8 जागा माजी सैनिकासाठी आहेत, 4 जागा संशयकालीनसाठी आहेत, 2 जागा या ठिकाणी खेळाडूसाठी. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि याची जी अर्हता आहे ती अर्हता मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, अशा पद्धती पदवी किंवा पदविका अर्थात डिग्री किंवा डिप्लोमा आपल्याला सिव्हिलचा असणं आवश्यक आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था आणि 3 वर्षाचा स्थापत्य कामाचा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. जेईची ही ॲड आहे. या ठिकाणी मी आणखी एकदा पुनश्च एकदा सांगतोय की आपल्याला अनुभवाच्या बाबतीत जी अट आहे ती शिथिलता होण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्या बाबतीत जी अपडेट आहे ती मी नक्कीच या ठिकाणी देणार आहे. या ठिकाणी कनिष्ठ अभियंता यांत्रिकी अभियांत्रिकीची ही क गटातील पोस्ट आहे. S14 ही पेमेंट आहे आणि याच्या 9 जागा आहेत. 1 जागा अनुसूचित जातीसाठी, 2 जागा अनुसूचित जमातीसाठी, विमुक्त जातीसाठी 1 जागा आणि इतर मागासवर्गासाठी 1 जागा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी 1 जागा, अतिदुर्गम घटकासाठी 1 जागा, खुला वर्गासाठी 2 जागा, अशा 9 जागा या ठिकाणी आहेत. 2 जागा महिलासाठी राखीव तर 7 जागा सर्वसाधारणमध्ये आहेत. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. याची लगेच पात्रता पाहूयात काय आहे आणि याची पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका आणि शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान 3 वर्ष अभियांत्रिकी यांत्रिकी कामाचा आपल्याला अनुभव पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे असं या ठिकाणी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर पदनाम आहे पुढचं आहे कनिष्ठ अभियंता वाहतूक अभियांत्रिकी गटामध्ये मोडणारं हे या ठिकाणी highway engineering, M.Tech transport engineering अशी याला हे लागते, पदवी लागते. तर अशा पद्धतीचं S14 पद असणारं हे पद आहे. रिक्त जागेचा प्रवर्ग सामाजिक आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 1 जागा, विमुक्त जातीसाठी 1 जागा आणि खुल्या जागेसाठी 1 जागा, अशा 3च जागा, सर्वसाधारण 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यासाठी अर्हता जी आहे ती शैक्षणिक अर्हता आहे मान्य प्राप्त विद्यापीठाची ME highway engineering, M.Tech transportation इंजिनिअरिंगची आपल्याला अशी इंजिनिअरिंग लागणार आहे. शासकीय, निमशासकीय, स्वराज्य संस्था, खाजगी संस्था 3 वर्ष उपरोक्त अभियांत्रिकी कामाचा आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. या पुढील पद जे आहे मित्रांनो ते आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क चं हे पद आहे आणि हे आपल्याला या ठिकाणी वेतन श्रेणी याची आहे S10 मित्रांनो. याच्या जे जागा आहेत संपूर्ण त्या 24 आहेत. सगळ्यात जास्त जागा मला वाटतं स्थापत्याच्याच आहेत आणि त्यापैकी 4 जागा खुल्या गटाच्या आहेत. सर्वसाधारणला 12 जागा, 7 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. 2 जागा अतिदुर्लभ घटकासाठी, सामाजिक शैक्षणिक घटक मागासवर्गीयांसाठी 2 जागा, इतर मागासवर्गीयासाठी 5 जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेली, भटक्या जमातीसाठी एक, भटक्या जमाती क साठी एक, भटक्या जमाती ब साठी एक जागा, 7 जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. याची जी शैक्षणिक अर्हता आहे ती आहे स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, म्हणजे सिव्हिल इंजिनियरची डिप्लोमा किंवा डिग्री असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किंवा 3 वर्ष स्थापत्य अभियांत्रिकी कामाचा अनुभव असणे गरजेचे आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि या पुढील जी आहे ती अपडेट आपण पाहणार आहोत. सहाय्यक कनिष्ठ अभियंता यांची आपण या ठिकाणी जाहिरात पाहत आहोत. वेतन श्रेणी S10 आहे आणि या जागा 3 आहेत. एक खुला गटासाठी राखीव आहे, 3 जागा या ठिकाणी सर्वसाधारणला सोडण्यात आलेल्या आहेत. एक जागा विजासाठी आणि एक अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा आपण जाहिरात या ठिकाणी पाहत आहोत. याची लगेच शैक्षणिक अर्हता आपण पाहूयात काय आहे. आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था किंवा 3 वर्ष विद्युत अभियांत्रिकी कामाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. आणि यानंतरच आपण एक खूप महत्त्वाची या ठिकाणी एक टीप पाहूयात. एक सूचना त्यांनी दिलेली आहे आणि ती अशी आहे: वर नमूद केलेल्या पदसंख्या, आरक्षण व इतर तरतुदीमध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे. आणि याच पॉईंटला धरून आपले इंडिया महाराष्ट्रातील युनियन, इंजिनियर युनियन किंवा जे केडर आहे इंजिनियरचं आणि ज्या युनियन आहेत, ज्या संघटना आहेत सर्व अभियांत्रिकी बांधवाच्या, या संघटनेचे वेगवेगळे निवेदन महाराष्ट्र शासनाकडे दिलेले आहेत. त्यांनी अनुभवाची अट शिथिलता करावी असं वारंवार त्या ठिकाणी निवेदन आल्यामुळे काही दिवसातच याची अट शिथिल होण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. म्हणून सर्वांसाठी एक खूप मोठी या ठिकाणी गुड न्यूज म्हणावी लागेल. आपण नक्कीच याचा फायदा घेऊन हा या ठिकाणी अर्ज दाखल करावेत असं या ठिकाणी अभिजात मराठीकडून सांगण्यात येत आहे. सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या या ठिकाणी: उपरोक्त नमूद संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवाराने स्वतः खात्री करायची आहे की तो अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता अटीची पूर्तता करीत असून सदर पदाकरिता ते पात्र आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरत असलेले व्हॅलिड ईमेल ID, भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर, भरती प्रक्रियेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळा ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याची भरती प्रक्रिया पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल ID वैध राहणे आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीचा या ठिकाणी सर्वसाधारण सूचना आपल्याला सांगितलेल्या आहेत. महिला उमेदवारांनी त्यांच्या नावामध्ये काही बदल झाल्यास आपण गॅजेट सर्टिफिकेट काढून ते ठिकाणी लग्नानंतरचे नाव किंवा लग्ना अगोदरचे नाव अशा पद्धतीचा जो अर्ज आपण करत असतो त्या संदर्भातील ही एक डिटेल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची पूर्ण जाहिरात मित्रांनो आपण पाहत आहोत. वयोमर्यादासाठी या ठिकाणी आपण पाहूयात की वयोमर्यादा काय असणार आहे. तर वयोमर्यादा आपल्याला सामान्य प्रशासन विभाग म्हणजे जी 18 वर्ष राहील आणि खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष राहील. मागासवर्गीयसाठी 43 वर्ष इतकी राहील. आणि जे सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक दिव्यांगसाठी अन्वये दिव्यांग उमेदवाराकरता 45 वर्ष कमाल वयोमर्यादा ही राहील. त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग शुद्धीपत्रक मसैक आणि अन्य दिव्यांग व्यक्ती माजी सैनिकासह विहित वयोमर्यादेतील सवलत ही 45 वर्षापर्यंत राहील. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग आणि तसेच माजी सैनिक अन्वये माजी सैनिकाची जी विहित वयोमर्यादेतील सवलत आहे ती झालेल्या सेवा इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतका राहील. अशा पद्धतीची ही ॲड आपण या ठिकाणी पाहत आहोत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवाराकरता वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहील. अशा पद्धतीची ही जाहिरात. अंशकालीन उमेदवारासाठी 55 वर्ष राहील. कमाल वयोमर्यादा 55 वर्ष राहील. मित्रांनो, शासन सेवेतील जे अधिकारी आहेत, कर्मचारी यांचे शासन शासन परिपत्रक क्रमांक ARV 2002 आणि अशा पद्धतीचा 1/11/2003मधील तरतुदीनुसार ज्या पदेकरता काही वर्षाचा अनुभव आवश्यक आहे अशा पदाकरिता सेवा प्रवेश नियमातील कमाल वयोमर्यादा संबंधित पदास विहित केलेल्या अनुभवाचा कालावधी इतपत किंवा, म्हणजे खूप महत्त्वाची बातमी या ठिकाणी, संबंधित पदास विहित केलेल्या अनुभवाचा कालावधी इतपत किंवा पदाच्या विशेष तज्ज्ञानुसार आवश्यकतेनुसार मागासवर्गीय उमेदवारासाठी 50 वर्ष वयोमर्यादापर्यंत, खुल्या प्रवर्गासाठी 45 वर्ष वयोमर्यादेपर्यंत अशी वयोमर्यादा फक्त शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता विहित करण्यात येत आहे. अशा पद्धतीचा या ठिकाणी आपण माहिती पाहत आहोत. शासन सामान्य प्रशासन विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक आणि 6/10/2010 अन्वये स्वातंत्र्य सैनिक सैनिकाचे पाल्यासाठी 45 वर्ष इतके वय या ठिकाणी राहील, स्वातंत्र्य सैनिकाचे जे पाल्य आहेत त्यांच्यासाठी. महाराष्ट्र शासन महिला बालकल्याण विकास शासन परिपत्रक क्रमांक यांच्यासाठी जे आहे ते ऑगस्ट 2019 अन्वये अनाथ संवर्गातील उमेदवारांना मागासवर्गीयाप्रमाणे वय व फीमध्ये सवलत देण्यात येईल अनाथ उमेदवारांना. तर अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी ही माहिती पाहत आहोत आणि अशा पद्धतीचा पूर्ण फॉर्म आपण या ठिकाणी पाहिला आहे. काही पदसंख्या व आरक्षणाबाबतीच्या ज्या तरतुदी आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण अधिक माहितीसाठी आपल्या Abhijat Marathi याच्या डिस्क्रिप्शनमध्ये, या आताच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा PDF असणार आहे आणि आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलच्या ऐवजी आपण आणखी एक आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला नक्कीच आपण जॉईन व्हा. त्यामध्ये हे PDF आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. धन्यवाद.